आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 2006च्या मुंबई लोकल गाडी बॉम्बस्फोट खटल्यात सर्व 12 आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्या पुनरीक्षण यावर चर्चेसाठी संसदेत विरोधक आक्रमक. दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडचिरोलीमध्ये लॉयड्स मेटल्सच्या लोह प्रकल्पांचं उद्घाटन. 40 लाख वृक्ष लागवडीचाही शुभारंभ. आणि विदर्भात आजपासून ते 25 जुलैपर्यंत वादळी पर्जन्यमान आणि पावसाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. मुंबईत उपनगरी रेल्वे गाड्यांमध्ये 2006मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट खटल्यात सर्व 12 आरोपींना निर्दोष मुक्त करण्याच्या निर्णयाला महाराष्ट्र राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. या प्रकरणावर 24 जुलै रोजी सुनावणी होईल. मुंबईत 11 जुलै 2006 रोजी लोकल गाड्यांमध्ये 7 बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोटांमध्ये 189 जण मृत्युमुखी पडले तर 700हून अधिक जण जखमी झाले होते. काल झालेल्या सुनावणीत उच्च न्यायालयानं सर्व आरोपींबाबतचा सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करून त्याची तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले. या घटनेत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपींकडून हस्तगत केलेलं साहित्य तसंच कबुली जबाब या तिन्ही पातळ्यांवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणेला यश आलं नाही, असं न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या पीठानं स्पष्ट केलं. या प्रकरणातल्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नसल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विविध मुद्द्यांवर गदारोळ झाल्यानं कामकाज आधी 12 वाजेपर्यंत, नंतर 2 वाजेपर्यंत, त्यानंतर दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं. लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तरांचा तास सुरू केल्यावर विरोधी पक्ष सदस्यांनी ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण या विषयांवर चर्चेची मागणी करत घोषणा द्यायला सुरुवात केली. शेती आणि शेतकऱ्यांविषयीचे महत्वाचे प्रश्न पटलावर असल्यानं शांतपणे कामकाज चालू द्यावं, असं सभापती बिर्ला यांनी सदस्यांना सांगितलं. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनीही सहकार्याचं आवाहन केलं, पण गदारोळ चालूच राहिल्यानं सभागृहाचं कामकाज सभापतींनी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 2 वाजेपर्यंत स्थगित केलं. त्यानंतरही गदारोळ चालूच राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. राज्यसभेतही विरोधकांनी बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवर स्थगन प्रस्तावाची नोटीस दिली होती. मात्र उपाध्यक्ष हरिवंश यांनी ती फेटाळल्याच्या निषेधात विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. गदारोळामुळे कामकाज आधी 12 वाजेपर्यंत, नंतर 2 वाजेपर्यंत स्थगित करावं लागलं. नंतर गदारोळ चालूच राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं.
भविष्यातल्या गरजा पूर्ण करण्याच्या हेतूनं प्रसार भारती आपल्या वृत्त विभागांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणारी तंत्र उपयोगात आणणार असल्याची माहिती प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि Asia Pacific Institute of Broadcasting Development General कॉन्फरन्सचे अध्यक्ष गौरव द्विवेदी यांनी दिली. कंबोडियात सीएम रीप इथं सुरू असलेल्या 20व्या आशिया माध्यम परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. झपाट्यानं विकसित होत असलेल्या कृत्रिम बुद्धिमत्तेचं तंत्रज्ञान वृत्त आणि प्रसारण उद्योगाचा कायापालट करत असल्याचं त्यांनी नमूद केलं.
आकाशवाणीचं हे
AI-powered tools and the Digital Newsroom Masterclass, I believe, will equip our teams with the latest skills in digital journalism, data storytelling, and ethical reporting. As the media landscape evolves, the principle of universal access remains at the heart of public service broadcasting. In India, our Free Dish platform has brought free, high-quality television content.
Gadchiroli इथं विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. यात MTPA steel प्रकल्प, कोनसरी इथं 100 खाटांचं रुग्णालय, CBSE शाळेची पायाभरणी, सोनमपल्ली इथं लॉयड्स टाउनशिप, हेडरी ते कोनसरी सलरी पाईपलाईन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे 14,000 जणांना रोजगार मिळाला असून आणखी 20,000 जणांना रोजगार मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. यामुळे गडचिरोलीचं चित्र पालटलं आहे. गडचिरोलीच्या जल आणि जंगलांचं संगोपन करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आम्ही गडचिरोलीचा वापर वसाहतीसारखा होऊ देणार नाही हे सांगितलं होतं. इथे स्टीलची इकोसिस्टीम सुरू करतो, पण गडचिरोलीच्या जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि म्हणून आजपासनं गडचिरोलीमध्ये 1 कोटी वृक्षारोपणाची मोहीम देखील आम्ही सुरू करतो.
या कार्यक्रमानंतर गडचिरोली इथल्या कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणात 40 लाख वृक्ष लागवड उपक्रमाचा शुभारंभ मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सहपालकमंत्री आशिष जयस्वाल, आमदार परिणय फुके, आमदार धर्मराव बाबा आत्राम, आमदार डॉ मिलिंद नरोटे, पद्मश्री तुलसी मुंडा, लॉयड्स मेटल्सचे व्यवस्थापकीय संचालक बी प्रभाकरन, जिल्हाधिकारी अविनाश पंडा उपस्थित होते.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. विदर्भात आजपासून ते 25 जुलैपर्यंत वादळी पर्जन्यमान आणि पावसाचा इशारा नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. आज गडचिरोली जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमान आणि हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या विदर्भात भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ जिल्ह्यात तर परवा 24 जुलै रोजी चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया इथं मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. 25 जुलै रोजी गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागातर्फे करण्यात आलं आहे.
दरम्यान नागपूर जिल्ह्यात सार्वत्रिक स्वरूपाच्या पावसाची, वादळी वाऱ्याची, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता लक्षात घेता कृषी रसायनांच्या फवारणीची कामं, उभ्या पिकात खते देण्याची कामं तसंच आंतरमशागतीची कामं पुढील 4 दिवस पुढे ढकलावी असा सल्ला देण्यात आला आहे. 18 जुलै 2025 रोजी नागपूर इथल्या आयकर गुप्तचर आणि गुन्हे अन्वेषण संचालनालयनं गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रांगणात आर्थिक व्यवहारांचं विवरण अनुपालन आणि ई पडताळणी योजना 2021 या विषयावर जागरूकता चर्चासत्र आयोजित केलं. या कार्यक्रमाचा उद्देश रिपोर्टिंग संस्था आणि व्यावसायिकांना आयकर कायद्याअंतर्गत वैधानिक दायित्वांबद्दल संवेदनशील करणे आणि सुधारित अनुपालनास प्रोत्साहन देणे हा होता. या चर्चासत्रात गडचिरोली जिल्ह्यातील सब रजिस्ट्रार कार्यालय, सहकारी बँकेचे अधिकारी, व्यापारी संघटना, कर बार असोसिएशनचे सदस्य आणि जीडीसीसी बँकेचे व्यवस्थापक यांचा सक्रिय सहभाग होता. या कार्यक्रमाला सुमारे 50 प्रतिनिधी उपस्थित होते. राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग संपूर्ण राज्यात अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांना न्याय देण्याचं कार्य करत असल्याचं मत आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी आज व्यक्त केलं. राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगातर्फे नागपुरात तक्रार निवारण जनसुनावणी परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आजपासून म्हणजेच 22 जुलै 2025 ते 22 जुलै 2026 या संपूर्ण वर्षभरात राज्यातील अनुसूचित जाती जमातीच्या प्रलंबित समस्या तत्काळ सोडवण्यासाठी राज्यातील अनुसूचित जाती जमातीच्या 27 आरक्षित विधानसभा मतदारसंघात ही तक्रार निवारण जनसुनावणी परिषद घेतली जाणार आहे. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत भारताची आंतरराष्ट्रीय मास्टर नागपूरची दिव्या देशमुख हिनं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्य फेरीत पोहोचलेली ती दुसरी भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. आता ती अंतिम चारच्या लढतीत आपल्याच देशाची ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीसोबत सामील झाली असून उपांत्य फेरीत दिव्याचा सामना चीनच्या ग्रँडमास्टर तानझोंगीशी होणार आहे. तर आज संध्याकाळी हम्पीचा सामना दुसरी चीनी ग्रँडमास्टर लेई टिंगजी हिच्याशी होणार आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गोंदिया जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 14 ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ 1000 लोकांनी रक्तदान केलं असून हा आकडा आणखी वाढणार असल्याची माहिती भाजपच्या गोंदिया जिल्हाध्यक्ष सीता रहांगडाले यांनी दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील 65 जिल्हा परिषद शाळांमध्ये वृक्षारोपण करण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. या अंतर्गत शाळांमध्ये वड, पिंपळ, लिंब, करंजे यासारख्या निसर्गोपयोगी वृक्षांची लागवड करत पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला. जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नागपूर, मॉडेल करिअर सेंटर नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर जिल्ह्यातील 3 ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
कामठीच्या Dadasaheb Kumbhare Multipurpose Training Institute, Dragon Palace campus इथं करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं उमेदवारांची निवड झाल्याची माहिती आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. 2006च्या मुंबई लोकल गाडी बॉम्बस्फोट खटल्यात सर्व 12 आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला राज्य सरकारच्या सर्वोच्च न्यायालयात आव्हान. ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्या पुनरीक्षण यावर चर्चेसाठी संसदेत विरोधक आक्रमक. दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडचिरोलीमध्ये लॉयड्स मेटल्सच्या लोह प्रकल्पांचं उद्घाटन, 40 लाख वृक्ष लागवडीचाही शुभारंभ. आणि विदर्भात आजपासून ते 25 जुलैपर्यंत वादळी पर्जन्यमान आणि पावसाचा इशारा. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.